नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील आष्टा येथे लसीकरण मोहीम राबविण्यात आली. देशावरती निर्माण झालेल्या कोरोना महामारीच्या संकटातून बचाव करण्यासाठी शासनाकडून विविध उपाययोजना करण्यात येत आहे. त्यालाच अनुसरून माहूर तालुक्यातील आष्टा येथे ग्रामपंचायतीच्या वतीने शुक्रवार रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून लसीकरण मोहीम यशस्वीपणे राबविण्यात आली. आतापर्यंत लसीकरण करून घेणाऱ्या नागरिकांची संख्या 100 पार गेली आहे. कोरोनापासून बचाव करण्यासाठी आष्टा ग्रामपंचायत सरसावले असून शासनाच्या आदेशाचे पालन करून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आष्टा ग्रामपंचायतीने प्रभात फेरी काढून जनजागृती मोहीम हाती घेतली होती. नागरिकांना कोरोनापासून सावध राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले. कोविड-19 महालसीकरण कार्यक्रम ग्रामपंचायत कार्यालय आष्टा येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये तब्बल 115 नागरिकांनी कोरोना लस घेतली. या लसीकरण कार्यक्रमाचे आयोजन मंडळ अधिकारी सुगावे, तलाठी कुडमेते, ग्रामसेवक VS Jadhav, doctor Prakash Jadhav, sarpanch Prakash Pendor, उपसरपंच विजय खरे खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य जितेश जाधव, दशरथ कचारे यांनी आयोजित केले होते. विनोद जाधव, Vidarbha news, Mahur.